सत्तावीस तारखेला दुपारी साडेबारा वाजता देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी स्वामित्व योजनेचा शुभारंभ करतायत. संपूर्ण देशभराच्या सर्व जिल्ह्यामध्ये डिजिटल पद्धतीने जिल्हाधिकारी जिथे ठरवतील त्या स्थळावर ऑनलाईन हा कार्यक्रम होणार आहे. आमचे महाराष्ट्राचे सर्व मंत्री, देशाचे सर्व मंत्री त्या त्या जिल्ह्यामध्ये स्वामित्व योजनेची सुरुवात करणार आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी साडेबारा वाजता जनतेला संबोधित करतील, स्वामित्व योजनेच्या लाभार्थ्यांना संबोधित करतील.